पडत्या काळात काय अनुभवलं दादा? दादा, याआधी गाडी पळालेली का आपली लक्ष आणि
हो, पळाली पळाली ती गाडी, तेव्हा पण गुलाल झाला.
दादा जेव्हा किती आहे दादा दावणीला खरेदी बिरेदी काय? मित्रांनो, आज खूप सुंदर अशी प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि चांगला गुलाल भेटला. मुंबईमधला बिनजोड क्षेत्र म्हणजे एक चांगला आनंदाचा खेळ आहे. दादा नमस्कार, काय म्हणणार, आज खूप चांगली बिनजोड झाली आणि प्रेक्षकांना देखील आवडली बघायला.
आज बिनजोड झाले, आमच्या बैलाला कुठेतरी गुलाल नव्हता आणि आमचे मित्र आहेत मोगली देसाईचे, तुझं नाव काय?
राज पाटील.
राज पाटील, राज पाटील उर्फ मोगली, त्यांच्या मेहरबानीमुळे आम्हाला त्यांना गुलाल आमच्या बैलाला आणि आमच्या बैलाला गुलाल मिळून दिला.
कुठेतरी आपलं नक्कीच नंदी कुठे मागा बॅकफुटला असला ना का एक जे म्हणतात ना लक्ष्मीच्या रूपात एक नंदी येतो आणि आपल्याला कुठेतरी उजेडात जाण्याचा एक मार्ग दाखवतो.
हो, नक्कीच नक्कीच, कारण आमच्या बैलाला कुठेतरी गुलाल नव्हता, त्याच्यामुळे आपण एकदा तक्ता पडल्यावर किती पण भारी केला तरी तुम्हाला गुलाल नाही भेटत. तसं आज आम्हाला एक देवरूपी लक्ष बोलूशा भेटला, त्याच्यामुळे गुलाल झाला आमचा. आणि तो नियोजन केला आमचा विनेश पाटील देसाई ना, नियोजनाचा बादशाह आहे तो.
कशी पळाली गाडी आज?
गाडी एक नंबर पळाली, कारण ती पण गाडी चांगलीच पळत होती.
नक्कीच आपण जसं म्हणतो आता मुंबईमध्ये आज विरोधात पडले, उद्या पैऱ्यात देखील बघायला आवडेल सर्वांना.
हो नक्कीच, कारण हा खेळ हा मैत्रीपूर्ण खेळला जातो आणि आज विरोधात तर उद्या पेरत पडणार, तसंच होणार.
याआधी गाडी पळालेली का आपली लक्ष आणि
हो, पळाली पळाली ती गाडी, तेव्हा पण गुलाल झाला होता,
नाही, जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा गुलालात राहते.
तेव्हा तेव्हा गुलाल असतो.
आज या सवंगड्यांबद्दल किंवा या टीम बद्दल काय म्हणणार, कारण का किती प्रेम दाखवतात, बॅकफूट असो या फ्रंट पेज असो, कसं?
त्या टीम तर कायम आमच्या सोबत असतात. राज पाटील आहेत, त्यांचे भाऊ आहेत, ते सर्व आमचे म्हणजे एकदम भावाप्रमाणे आहेत. एक नंबर त्यांचा कायमचा आपल्याला फोन असतो, सुनेदा बैल देतो का सुनेदा बैल. पण आपण पण कुठेतरी <clears throat> बैलांचं जरा बॅकफुट असल्यावर मग आपण कुठे नाही बोलतो, हो बोलतो, पेरे झालेले असतात. त्याच्यामुळे
आज पडत्या काळात काय अनुभवलं दादा?
पडत्या काळात आता शर्यती क्षेत्रात कसं आहे, जेव्हा तुम्हाला गुलाल असेल तेव्हा तुम्हाला बैल भेटणार आहे. पडत्या काळात कोणी तुम्हाला नाव बोलणार आहे, आपण झालं किंवा दुसरा कोणी झाला, प्रत्येकाची सोच तशीच असणार.
कुठेतरी आपल्याला एक उमेद असतं प्रत्येक सीझनला चालू का या सीझनला नक्कीच काहीतरी नवीन, काय अपेक्षा असणार आज?
आता चांगली गाडी पळाली त्याहून पण आता आज आपला गुलाल झाला, आणखी आता बैलवरती चढत चढत जाईल.
आणि दादा नंदी किती आहे दादा दावणीला खरेदी बिरेदी काय?
4 नंदी आहेत आपल्याकडे. आता सध्या आमची ट्रेंडिंगला गाडी आहे छावा आणि किस्मत, 5 गुलाल लगातार झाले.
कंटिन्यू 5 गुलाल झालं.
5 गुलाल झाले.
नक्कीच एक
परवा दिवशी आम्ही रिटर्नला 2 जिंकले होता, तरी पण आज आणली, आज पण गुलाल झाला.
आज जसं म्हटलं का आज सोन्याचं वय काय असेल आता दादा?
सोन्याचा वय बरं आमच्याकडे 4-5 वर्ष पळतो
4-5 वर्ष तुमच्याकडे झालं ना आता?
आमचं.
तरी पण आज आपल्याला म्हणजे गुलाला ठेवतो तो एक गुलालाचा मान. एवढी दिवसभरची झटपट असतं, उन्हाची तानाची, तरी पण एक जो गुलाल भेटला ना त्या गुलालाचा आनंद काय असतो?
मेन गुलालाचा खूप आनंद असतो, गुलाल महत्वाचा असतो. पैशाला कोणीच विचारत नाही, पैसा किती लागला काय केला त्याला काहीच महत्व नसतं. मेन गुलालामध्ये जो आनंद असतो, सर्व आनंद शहरामध्ये जातात घरी, तो वेगळाच
काय सांगणार नवीन पिढीला किंवा आताच्या सर्व गाडा मालकांना, नवीन गाडा मालकांना?
नवीन गाडा मालकांना काय, कुठे आपले धंदे वगैरे सांभाळून या क्षेत्रात उतरावा, कारण हा क्षेत्र आहे ना एकदम याचा आहे. कारण आपण जेवढा याच्यामध्ये काय प्रॉफिट नाही, लॉस नाही, काहीच नाही, फक्त एक नाद म्हणून खेळायचा असतो.
नक्कीच, कारण का जेवढा आपण बघतो आनंद भेटतो तेवढा खर्च देखील तेवढा का आपल्याला उचलावा लागतो.
त्याच्या पलीकडे खर्च असतो. आनंद फक्त माझा पैसा आहे, यात झिरो व्हॅल्यू आहे. पैसा याच्यात एक रुपया पण मालकाच्या खिशात जात नाही. फक्त आनंद, चेहरा हसरा बोल, दुसरं काहीच नाही.
100% दादा, धन्यवाद तरी खूप वेळ दिला आणि
धन्यवाद. आणि आमचे विनाश पाटील नियोजनचा बादशाह, त्यांचे खूप खूप आभार. आणि आमचे राज पाटील त्यांनी आम्हाला पेरा दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
नक्कीच, धन्यवाद दादा.